कोल्हापूर जिल्ह्यातील हुपरी परिसरात चोरांचा सुळसुळाट सुरूच. घरफोडीनंतर आता चोरांचा मोर्चा धार्मिक स्थळांकडे. कोल्हापुरातील हुपरी पोलीस ठाणे हद्दीतील रेंदाळ येथील हजरत शेर अली बाबा दर्ग्याच्या घुमटावरील कळसावरच चोरांनी डल्ला मारल्याची घटना आज मध्यरात्री दोन वाजण्याच्या सुमारास घडली आहे. रेंदाळ येथील भर चौकात असणाऱ्या हजरत शेर अली दर्ग्याचा घुमटावरील सुमारे नऊ किलो चांदीच्या कळसाची मध्यरात्री चोरी झाली आहे. चोरट्यांनी सुरक्षेसाठी असणाऱ्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या वायरी कापून चोरट्यांनी ही चोरी केली आहे. आज सकाळी दर्ग्याचे ट्रस्टी रशीद मुजावर हे दर्ग्यामध्ये दर्शनासाठी आले असता दर्ग्याच्या घुमटावरील चांदीच्या कळसाची चोरी झाल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. त्यांनी तात्काळ हुपरी पोलिसांना कळवले. हुपरी पोलीस घटनास्थळी धाव घेऊन ठसे तज्ज्ञांना आणि श्वास पथकालाही पाचारण करण्यात आले. मात्र चोरीचा शोध लागला नाही. दर्ग्यावरील घुमटाच्या कळसाची चोरी झाल्याची बातमी वाऱ्यासारखी हुपरी परिसरात पसरली. काही दिवसांपूर्वी हुपरीत चोरट्यांनी घरफोडी करत लाखोंच्या चांदीच्या दागिन्यासह चांदीचे मटेरियल चोरल्याची घटना ताजी असतानाच आज रेंदाळ येथील दर्ग्याच्या घुमटावरील चांदीचा कळसच चोरून नेल्याने चोरांचा घरफोडीनंतर आता धार्मिक स्थळांकडे चोरीचा मोर्चा वळला की काय अशी चर्चा हुपरी परिसरात होत आहे. हुपरी परिसरात वाढलेल्या चोऱ्यांमुळे नागरिक भीतीच्या छायेखाली आहेत. तर कोल्हापूर कात्यायनी मंदिरातही देवीच्या अंगावरील दागिन्यांची चोरी झाल्याने कोल्हापूर जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. प्रतिनिधी शहाबुद्दीन गडूबाई, हुपरी.